तर सध्या यूट्यूबर आणि पॉडकास्टर रणवीर अलाहाबादिया हा आपल्या एका अश्लील प्रश्नामुळे सोशल मीडियावर ट्रोल होत असून सध्या तो वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. ज्याचमुळे हे संपूर्ण प्रकरण आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचले. त्यामुळे त्याच्यावर आता पुढे काय कारवाई होते हे पाहण्यासारखे. पण अशात नेमके प्रकरण काय, तर आपण याबद्दल सविस्तर माहिती ही पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर रणवीर अलाहाबादिया हा इंडियाज गॉट लॅटेंट या शोमध्ये आला होता. त्याचेच या शोमध्ये समय रैना, कंटेंट क्रिएटर आशिष चंचलानी, जसप्रीत सिंग आणि रेबेल किड नावाने ओळखली जाणारी अपूर्वा मुखोजा हे जज म्हणून सहभागी झाले होते. परंतु दरम्यान या शोमध्ये रणवीरने एका स्पर्धकाला अश्लील विवादास्पद प्रश्न हा विचारला, ज्यामुळेच अनेकांच्या भुवया उंचवल्या असून रणवीर अलाहाबादिया हा एक वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. नेमकं तो यात काय म्हणाला, आपण हे पाहिलं.
I have another question.
Yes.
Would you rather watch your parents have every day for the rest of your life?
ओ, क्या हो गया रणवीर भाई को?
Or would you join in once and stop it forever?
तर रणवीर अलाहाबादियाने शोमधील एका स्पर्धकाला विचारलं, तुम्ही तुमच्या पालकांना आयुष्यभर दररोज इंटिमेट होताना पाहाल का किंवा एकदाच सहभागी होऊन ते कायमचे थांबवाल, असा भयानक प्रश्न त्याने यात विचारला. तर मग त्याच्या याच अतिशय असभ्य प्रश्नावरून प्रचंड गदारोळ निर्माण झाला असून यामुळेच तो वादाच्या भोवऱ्यात अडकलेला पाहायला मिळते. तर मग यानंतर पाहिलं तर या प्रकरणात मुंबई पोलिसांनी तक्रार दाखल केली. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मुंबई पोलिसांचं एक पथक खारच्या हॅबिटेट नावाच्या स्टुडिओमध्ये पोहोचलं, जिथे या कार्यक्रमाचं चित्रीकरण झालं होतं. दरम्यान आता या सर्वांना चौकशीसाठी बोलवलं गेले. पुढे काय होते हे पाहण्यासारखे. पण तथापि यानंतरून रणवीर अलाहाबादियाने या प्रकरणात माफी मागितली. तर त्यात तो काय म्हणालाय, आपण हे पाहिलं तर यात रणवीरने केलेल्या पोस्टमध्ये तो म्हटलाय की माझी टिप्पणी बरोबर नव्हती आणि ती मजेदारसुद्धा नव्हती. विनोद हे माझं क्षेत्र नाही. मी याबद्दल कोणतंही स्पष्टीकरण देणार नाही. मला फक्त सर्वांची माफी मागायची. जे घडलं ते योग्य नव्हतं. मी कोणाच्याही कुटुंबाचा अपमान करणार नाही. मी आयोजकांना वादग्रस्त टिप्पणी काढून टाकण्यास सांगितले, असं रणवीर सांगतो. तर मी चूक केली एक माणूस म्हणून, कदाचित तुम्ही मला माफ कराल. मी या व्यासपीठाचा अधिक चांगल्या प्रकारे वापर करायला हवा होता. हा माझ्यासाठी एक धडा आहे आणि मी चांगले होण्याचा प्रयत्न करेन, असं अलाहाबादियाने म्हटले. पण तथापि हे प्रकरण इतकं वाढलं की ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलं, ज्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा या मुद्द्यावर रिॲक्शन दिले. ते काय म्हणालेत आता आपण हे पाहिलं तर मला याबद्दल माहिती मिळाली, पण मी तो व्हिडिओ अजून बघितलेला नाही. काही गोष्टी अतिशय चुकीच्या आणि अश्लाघ्य भाषेत बोलण्यात आले आहेत. मला हे कळलेले आहे. जे बोललं गेलं ते पूर्णपणे चुकीचं आहे. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, परंतु जेव्हा आपण दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करतो तेव्हा आपलं स्वातंत्र्य हे संपतं. तर या प्रकरणावर फडणवीस पुढे म्हणाले, हे बरोबर नाही. आपल्या समाजात काही नियम हे घालून दिलेले आहेत. जर कोण ते ओलांडले तर ते खूप चुकीचे आहे. जर कोण ते ओलांडले तर ते खूप चुकीचे आहे. जर असं काही घडलं तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. दरम्यान रणवीरच्या या प्रकरणावर ज्येष्ठ पत्रकार आणि गीतकार निलेश मिश्रा यांनी सुद्धा अलाहाबादियाच्या विधानावर जोरदार टीका केली. तर यात निलेश मिश्रा यांनी म्हटलंय, या व्हिडिओला प्रौढ लोकांसाठीच व्हिडिओ असं देखील म्हटलं गेलं नाही. लहान मुलंसुद्धा अगदी सामान्य पद्धतीने हा व्हिडिओ बघू शकतात. तर या लोकांना जबाबदारीची जाणीव नाही. डेस्कवरील चार लोक आणि प्रेक्षकांमधील अनेक लोक यावर हसत होते. हे पाहून मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही. प्रेक्षकांनी या विधानाकडे सामान्य विधान म्हणून बघितलं आणि अशा लोकांनी ते साजरं केलं. पैसे कमावण्यासाठी लोक एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकतात. भारतातील प्रेक्षक आणि प्लॅटफॉर्मकडून याला प्रोत्साहन दिलं जात नाही. ते सर्जनशीलतेच्या नावाखाली काहीही बोलत आहेत आणि त्यातून सुटत आहेत. तर याशिवाय संसदेच्या स्थायी समितीसमोर विषय मांडण्याचा इशारा दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी इशारा दिला की ते इंडियाज गॉट लेटेंट हा कार्यक्रम IT आणि कम्युनिकेशनवरील संसदीय स्थायी समितीकडे घेऊन जातील. त्यांनी लिहिले की कॉमेडीच्या नावाखाली ज्या प्रकारच्या अश्लील आणि अपमानास्पद गोष्टी बोलल्या जातात, आपल्याला एक मर्यादा निश्चित करावी लागेल, कारण असे शो तरुणांच्या मनावर परिणाम करतात आणि असे शो पूर्णपणे बकवास कंटेंट देतात. तर याशिवाय कवी, गीतकार आणि पटकथा लेखक जावेद अख्तर यांनीसुद्धा स्टँडअप कॉमेडियन्सच्या शोमध्ये अपशब्द आणि अश्लील भाषेचा वापर करण्याबद्दल विधान केले. सपना वर्मा, बिस्वा कल्याण रथ, श्रीजा चतुर्वेदी यांच्या चिल सेश या कार्यक्रमाच्या तिसऱ्या भागात ते म्हणाले होते की शिव्या भाषेत एखाद्या तिखटाप्रमाणे असतात. ते म्हणाले होते, ओरिसा, बिहार, मेक्सिको किंवा जगात कुठेही जिथे गरिबी आहे तिथले लोक खूप मिरच्या खातात. तिथल्या जेवणात फार पदार्थ नसतात, म्हणूनच चव वाढवण्यासाठी ते मिरच्या खातात. शिवीगाळ ही मसालेदार भाषा आहे. जर तुमच्या विनोदात काही अर्थ नसेल तर तुम्ही अपशब्द वापराल, नाहीतर तुम्हाला या मिरचीची गरज भासणार नाही. जेव्हा तुमचे संभाषण कंटाळवाणं असतं तेव्हा त्याला ऊर्जा देण्यासाठी तुम्हाला अपशब्द वापरावे लागतात. जर एखादी व्यक्ती अपशब्द वापरत असेल तर याचा अर्थ असा की त्याला स्वतःच्या भाषेतील शब्द माहीत नाहीत, त्याच्याकडे शब्दांची कमतरता आहे असं अख्तर म्हणाले. दरम्यान इंडियाज गॉट लेटेंट हा कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची ही पहिलीच वेळ नाही आहे. याआधीसुद्धा आक्षेपार्ह टिप्पण्यांमुळे हा कार्यक्रम वादात अडकला होता. खरं तर इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये कॉमेडियन जेसी नवाबने अरुणाचल प्रदेशातील लोक कुत्र्याचे मांस खातात यावर भाष्य केलं होतं. यावरून सुद्धा वाद निर्माण झाला होता. 31 जानेवारी 2025 रोजी अरुणाचल प्रदेशातील पूर्व कामेंग जिल्ह्यातील सेप्पा येथील रहिवासी अरमान राम वेल्ली बखा यांनी इटानगरमध्ये या टिप्पण्यांवर कारवाईची मागणी करत पोलीस कंप्लेंटसुद्धा ही केली होती. तर याशिवाय आणखी एका शोमध्ये बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पदुकोणच्या गरोदरपणाची आणि नैराश्याची खिल्ली उडवण्यात आली होती. त्यानंतरसुद्धा समय रैनाला सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलं होतं. दरम्यान आता रणवीर अलाहाबादिया नेमका कोण आहे आपण हे पाहिलं तर रणवीर अलाहाबादिया हा एक यूट्यूबर असून तो बिअर बायसेप्स नावाने शो करतो. या शोमध्ये त्यांनी देशातील अनेक दिग्गज प्रसिद्ध व्यक्तींच्या मुलाखतीसुद्धा घेतलेल्या आहेत. मार्च 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याला नॅशनल क्रिएटर अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं होतं. तर 2022मध्ये त्याचा 30 वर्षांखालील फोर्ब्सच्या आशिया यादीत समावेश करण्यात आला होता. तर रणवीरनं वयाच्या 22व्या वर्षी त्याचा पहिला यूट्यूब चॅनल सुरू केला होता. आता तो 7 यूट्यूब चॅनल चालवतो. तर त्याचे 1 कोटीहून अधिक सबस्क्रायबर्स असून तो पॉडकास्टर तसेच एक व्यावसायिकसुद्धा आहे. तर याशिवाय हा समय रैना कोण आहे हे पाहिलं तर समय रैना हा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि स्टँडअप कॉमेडियन आहे. तो यूट्यूबवर इंडियाज गॉट लेटेंट ह्या नावाचा एक शो चालवतो. तर मूळच्या जम्मू आणि काश्मीरच्या रहिवासी असलेल्या समय रैनाचे 70 लाखाहून अधिक यूट्यूब फॉलोअर्स आहे. तर समय रैनाची कमाई कोट्यवधी रुपयांमध्ये असल्याचा अंदाज व्यक्त केला जातो. तर मग अशात रणवीर अलाहाबादियाच्या या कमेंटवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.